हे बघ, तू मला जास्त शहाणपणा शिकवू नको. हां हां, काय लाज वाटते? बायको नोकरीला जाते, बाहेर कामाला जाते, लाज वाटते? मग कर ना. अरे नवरा घरात काम करत नाही म्हणून बायकोने केलं काय झालं सांग ना. तुझ्या आईला तू सांग ना, तू समजाव. तुझी बायको आहे ना आणि ती तुझी आई आहे. हे आधी नव्हतं कळायला पाहिजे का तुला? लग्न करताना सर्व गोष्टी तुला कळायला पाहिजे की बायको घरात आणल्यानंतर नवऱ्याने काम करायचं असते. आणि आज जमाना बदलला आहे रे. बायको आणि नवरा दोघेही जॉब करतात, मुलं सांभाळतात. हे बघ शेखर, मला सांगू नको. तू काम करत नाही, तुझी आई पण घरात रिकामी असते, मी जॉब करते जेमतेम, तो पण तुला पटत नाही. आणि घरात लेकरं वाढवायची काय गरज आहे रे? आधी तू स्टेबल हो ना, काम कर, दोन पैसे कमव ना घरात, मग बघूयात ना लेकरं तयार करायची की नाही करायची. हां, हे बघ शेखर, उगाचच माझ्या डोक्याला ताप आणू नको. ती तुझी आई आणि तू दोघे काय करायचं ते ठरवा. मला यात गुंतवू नका, कळतंय ना? मला यात अजिबात गुंतवायचं नाही, मी अजिबात ऐकून घेणार नाही. हो, तुझीच बायको आहे मी, म्हणून काय झालं रे? नाही करायची मी आधी अशी. तू सांगितल्याप्रमाणे वागायची, घरातलीच कामं करायची, बाहेर पण नाही जायची. पण घरात तू काय आणून टाकतोस? काम पण करत नाही तू. तुला माहीत आहे ना रे शेखर, हे घर कसं चालायचं? उद्या जाऊन आपली पोरं झाली तर त्यांची शाळा, त्यांचं खानपान कोण करणार रे? मी अशी घरात बसणार, तू पण काम नाही करणार, आणि तुझी ती म्हातारी आहे आता काम करणार का? सांग ना प्लीज शेखर. मी तुझ्यासोबत राहत आहे ना, गुण्या गोविंदाने राहत आहे. मी तुझं घर सोडलं आहे का? बापाच्या घरी गेली आहे का? नाही ना. मग तू पण मला समजून घे ना. तू पण जॉब कर एखादा, आपण दोघे मिळून जॉब करूया ना. हां, प्लीज शेखर, प्लीज ना, ऐक ना माझं.